आदित्य ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेतली आहे. निवृत्त पोलिसांना मुंबईतच घरं द्या, आदित्य ठाकरे यांची फडणवीसांकडे मागणी. टोरेस कंपनीच्या घोटाळ्याबाबतही केली चर्चा. बीडच्या पाटोदा तहसील कार्यालयात धनंजय मुंडे समर्थक आणि सुरेश धस समर्थकांसाठी दोन्ही आमदारांच्या समर्थकांच्या समोरासमोर ठिय्या आंदोलन. अहिल्यानगरमधील 1316 ग्रामपंचायती बंदमध्ये सहभागी, आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळावी, अखिल भारतीय सरपंच महासंघाची मागणी. ओबीसी नेते लक्ष्मण हाके परभणीत न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेल्या दिवंगत सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची भेट घेतली. हाकेंसह ओबीसी समाज बांधवही उपस्थित. बाबा सिद्दीकींच्या हत्येसाठी 17 लाखांचा फंडिंग, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशातून आरोप पत्रातून माहिती समोर. अनमोल बिश्नोई, शुभम लोणकरसाठी कर्नाटक बँकेच्या खात्यात पैसे. मालेगाव नंतर अमरावतीतही रोहिंग्या मुस्लिमांचा घोटाळा, भाजप नेते किरीट सोमय्यांचा दावा. अंजनगाव सुर्जीमध्ये 6 महिन्यात 1100 जन्म दाखले दिल्याचं तहसीलदारांनी सांगितलं, सोमय्यांचं वक्तव्य. कचऱ्यावर फेर प्रक्रिया करणाऱ्या नागपूरच्या पालिकेच्या निधीवर डल्ला मारल्याचा ठाकरे गटाचा आरोप. पुनर्प्रक्रिया केलेल्या कचऱ्यावरच पुन्हा प्रक्रिया केल्याचं दाखवून कोट्यवधींची फसवणूक केल्याचा केला आरोप. जितेंद्र आव्हाड मूर्ख माणूस, रामगिरी महाराजांचा आव्हाडांना प्रत्युत्तर. इतिहास शिकवण्याची नाही तर वाचण्याची गरज असते, अशी केली टीका. एकनाथ शिंदे यांची इच्छा नसतानाही काही गोष्टी चुकीच्या घडल्या, मंत्री गणेश नाईकांचे वक्तव्य. नवी मुंबई MIDC मध्ये सर्व्हिस रोड लगत दिलेले भूखंड घातक, त्यानंतर शिंदेकडून कारवाईचे आदेश, नाईकांची माहिती. शिवाजी पार्क पूर्णपणे धूळमुक्त करण्यासाठी महापालिकेला IIT कडून अंतरिम अहवाल सादर. IIT तज्ज्ञांकडून वर्षभर धूळमुक्तीचा अभ्यास, याबाबत पालिका आयुक्त पुढच्या आठवड्यात घेणार बैठक. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.